किती?
तुम्ही सांगा कितीपर्यंत असेल?
मला नाही आयडिया.
तरी पण
पाचशेला एक.
पाचशेला एक, पाचशेला दोन आहेत माझ्याकडे.
हा, अरे बाबा,
पाचशे
का आता आपल्याला ना अंदाज लावतायत बाबा.
अकराशे अकराशे मध्ये दोन आहे.
काय बोलता?
अकराशेला दोन.
अकराशेला दोन आहे, तो एक नाही. <laughs>
इथं हिने प्राईस बघितला अकराशे.
चला.
कॅटलॉग पीस आहे, one lady one piece, one lady one piece.
अच्छा, one lady one piece.
एक घेतला तर तुम्हाला ते सेम पाहिजे, याच्यामध्ये तुम्हाला सेम कलर मी अवेलेबल करून देऊ शकतो, सिंगल कलर पाहिजे असेल तर.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आलेलो आहोत कोनगावात.
कोण गावात?
भिवंडी आणि कल्याणच्या मधोमध आहे कोनगाव आणि New Textile Market.
कोण मार्केट.
जो हा लास्ट टाइम दिवाळीला आलेलो, त्यांना चांग खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
इथे आम्ही अगोदर पण आलेलो होतो होतो
जवळजवळ दहा दिवस ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात. तुम्हाला तर माहिती आहे मी फिरायला गेलेलो, त्याच्यामुळं थोडा लेट झालो.
हा.
कम्प्लीट वेद हॉस्पिटलच्या ऑपोजिट साईडला आहे New Textile Market आणि जीपी पारसिक बँकेच्या ऑपोजिट साईडला.
इथून नाही दिसत जीपी पर्स.
हो, जीपी पारसिक बँकेच्या ऑपोजिट साईडला आणि I C I C बँकच्या बाजूला.
हा, कुठे आयसिस?
सो I C I C bank आहे इकडे, दिसत नाही.
अच्छा अच्छा, ओके,
हा, I C I C बँकच्या बाजूला.
बाजूलाच.
तर आता आतमध्ये जाऊन बघूया किती नवीन स्टॉक आहे आणि कसं आहे ते. सो
आणि आपला व्लॉग बघून भरपूर पब्लिक गेली, कस्टमर्स त्यांना गेले आणि ते कस्टमर म्हणजे एकदम सॅटिस्फाय झाले.
हो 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 न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप कस्टमर सॅटिस्फाय झाले.
हो,
सो बघूया आतमध्ये जाऊन नवीन कलेक्शन यावेळी काय काय आला. आम्ही पण बघतो, तुम्ही पण बघा. सो कंटिन्यू राहा.
दिवाळी नंतरचा तो स्टॉक गेला, संपला. आता त्यांनी नवीन स्टॉक भरलाय, तर तो स्टॉक कसा असेल, काय आहे ते तुम्हाला पण दाखवतो आम्ही.
हो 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 सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. चला तर आपण दुकानात एंट्री केली आणि क्राऊड बघू शकता, म्हणजे भरपूर कस्टमर आहेत, खूप जास्त कस्टमर आहेत बघा. आणि शेठ, मग कशी दिवाळी गेली तुमची?
एकदम बेस्ट. आमचे दादा बरेच कस्टमरना ब्लॉग बघून तुमचे बरेच रिस्पॉन्स चांगले, बरेच कस्टमर विचारत होते.
अच्छा, ब्लॉग बघून आले ना?
पूर्ण पूर्ण बरोबर आलेले आहे. आणि सर्वप्रथम तर न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये सर्व व्ह्युअरला माझ्या हार्दिक हार्दिक अ, स्वागत. तर दादाच्या ब्लॉग बघून बरेच कस्टमरना रिस्पॉन्स दिला आणि आपण परत दादाला बोलवलंय.
स्वागत. हो <laughs> हो, जवळजवळ दहा बारा दिवस कॉन्टॅक्ट करत होते.
दादाला एक तर वेळ नव्हता. हा, त्यानंतर दादा बारा दिवस झाले हा बाहेर कॉन्टॅक्ट बाहेर होते दादा थोडं, त्या हिशोबाने रिस्पॉन्स चांगला मिळाला. आणि त्यानंतर आपण आता या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात सगळं लग्नानिमित्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये से काय असेल ते आउटलुक पूर्ण मी तर तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग प्रत्यक्षात आपण बघू आनंद.
हो, आणि कलेक्शन वगैरे नवीन आलेलं आहे ना यावेळी?
एकदम नवीन कलेक्शन म्हणून तर आपण तुम्हाला दहा दिवस पुढे केले की दादा नवीन कलेक्शन आपण कस्टमर दाखवण्याचा प्रयत्न करू. हा,
चालेल चालेल. सो बघूया आता काय मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कलेक्शन बघितला, आता ह्या व्हिडिओमध्ये बघूया काय नवीन कलेक्शन आपल्याला दाखवतात. सो तुम्ही कंटिन्यू राहा ह्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार, न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा. आता तुम्हाला आणखीन मी नवीन आता व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे, जोडी ऑफरमध्येच आहे आणखीन, तरी पण दाखवणार आहे, बघून घेऊ आपण. चला,
ओके, काय काय नवीन लेटेस्ट पॅटर्न आहेत दाखवा आम्हाला सर्व.
भरपूर काही आलेलं आहे नवीन मध्ये आता माझ्याकडे. आता लग्न सराईमध्ये बसण्यासाठी वगैरे पाहिजे ना, हे बा फक्त दीडशे रुपये
काय बोलता, फक्त दीडशे
with blouse piece.
Blouse.
With blouse piece.
हा, विथ ब्लाउज पीस दीडशे रुपये फक्त. एक साडी खोलून दाखवतो मी तुम्हाला बघा.
हा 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 ब्लाऊज ना.
हा
आणि भाऊ आवाज तुमचा जरा मोठ्यात काढा, म्हणजे आपल्या पब्लिकला समजलं पाहिजे. जेवढा घशातून आवाज निघेल तेवढा काढा.
ओके बघा, हा ब्लाउज पीस आहे आणि आतमध्ये पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी येणार एवढे का, आणि त्याच्यामध्ये एवढे कलर डिझाईन एवढे येणार त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन.
<laughs> हा बराबर. बा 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 ये एकशे पन्नास रुपये
फक्त एकशे पन्नास रुपये with blouse piece.
With blouse piece
हा, त्याच्यानंतरची व्हरायटी दाखवणार तुम्हाला मी. बघा, हा एक सिल्क कपड्यामध्ये
सिल्क.
देण्या घेण्यासाठी ना मस्त आयटम आहे.
बाबा
हे पहा कसे आहे.
मस्त.
अच्छा,
हा हा ब्लाऊज पीस आहे ना?
हा पदर, तो ब्लाउज पीस आणि हा पदर आहे, आणि आतमध्ये पूर्ण अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे ना, भारी आहे ना.
हा, अच्छा अच्छा. हा, भारी आहे साडी.
आवडली?
मग जाम आवडली मला तर. <laughs> त्यामध्ये पण कलर डिझाईन दाखवतो, बघून घ्या. हे पहा डिझाईन्स.
हा, कपडा पण एकदम
तसं तर आपल्याकडे सत्तर शंभर दीडशे पासून साडे आहेत.
अच्छा,
सत्तरवाली पण आहे आपल्याकडे, असं नाही की नाही म्हणून कसं व्हिडिओ मध्ये नाही दाखवू शकत.
बरोबर,
शॉपला विजिट करा, प्रॉपर तुम्हाला भेटून जाईल, जेवढे पाहिजे तेवढे भेटतील, क्वांटिटी माल भेटेल आपल्याकडे.
भेटून जाईल. अच्छा, हे कलर मस्त आहेत बा, युनिक आहेत थोडं.
हां, पण डिझाईन पण छान आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला कलरचा ऑप्शन आहे
कपडा छान
हा
प्रत्येक डिझाईन मध्ये.
कलर आहेत ना.
हा, फक्त तुम्हाला मी डिझाईन दाखवलेत मी.
या कशा आहेत हो?
मस्त आहे तो, मस्त.
मस्तच आहे म्हणूनच विचारायला आले. प्राइस काय आहे?
हिची फक्त दोनशे पन्नास रुपये.
ही येलो.
ही ना, हे पण दोनशे पन्नासची. हे पहा,
हे बघ दीपा, मनीषा,
हे पहा, इकडे आहो.
घ्या, चालू मध्ये कस्टमर आले.
काय वेगळं असं शूटिंग वगैरे चालू आहे का? बघू शकतो ना आम्ही?
हो बघा बघा, तसं काय नाही.
हो बघा, बिंदास बघा, काय हरकत नाही, बिंदास बघा.
हे घ्या, तुम्ही पण बघा, तिने पण बघतील.
<laughs>
फक्त दोनशे पन्नास रुपये.
छान आहे साडी ना.
छान आहे ना, मला तर जाम आवडली.
घेऊन जा मग.
तुम्हाला आवडली का?
हो, आवडले.
<laughs>
<laughs> ही बघ.
हे बघा, घेऊन टाका मग आता, आवडली ना तर घेऊन टाका.
घेऊन टाका.
हा, त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, नवीन मटेरियल आलेलं आहे, लेटेस्ट पॅटर्न आहे.
नवीन मटेरियल आहे का?
हे तुम्हाला तर सहाशे रुपयाला जोडी येईल, जोडी विथ
ही सहाशे रुपये जोडी.
जोडी
हा
अच्छा,
इथे सब जोडी का
इथे सगळा जोडीचा कमाल आहे.
जोडी ऑफर, खास स्पेशल ऑफर आहेत आपल्याकडे.
एक वर एक फ्री आहे का?
लग्नाचा बस्ता आहे आणि एकदम स्वस्त.
हो, एक वर एक फ्री आहे. <laughs>
हे पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी आहे.
ब्लाऊज पीस आहे यात? ब्लाऊज पीस आहे का? हा आहे.
हा तो ब्लाऊज पीस येणार.
आहे आहे ब्लाऊज पीस आहे त्याच्यामध्ये.
हो,
त्यामध्ये पण याच्यामध्ये
छान वाटते.
कलर्स आहेत ना ते?
पण कलर डिझाईन्स आहेत.
हा,
हा, याच्यामध्ये कलर मस्त आहेत.
कलर मस्त आहेत.
घ्यायची.
सहाशेला दोन ना?
हा.
हा सहाशेला दोन.
सहाशेला दोन.
हे बघा एवढे कलर डिझाईन.
आणि
त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, एम एच पैठणी.
पण चांगली वाटत.
एम एच पैठणी.
जे हा मुनी हा पैठणी असते ना, जे भारीमध्ये येते ना, त्याच्यामध्येच कमी रेंजमध्ये बनवून घेतलेली आहे आता.
अच्छा.
हे पहा, खूप
पोपट बघा, पोपट.
पोपट.
हे पोपट
उडणारे पोपट आहे.
<laughs>
उडतील का मग? साडी लावल्या उडून गेल्या मग फायदा काय?
अहो उडे तरी मस्त मस्त.
<laughs> साडी तिथं प्लेन होईल ना.
हे बघा
भारी आहे.
नाचते मोर आहेत, मोर पण आहेत, नाचणार आहेत मोर.
नाचतान काय? नाचणारे मोर आहेत काय?
मग ते पण उडून गेले मग.
नाही नाही नाचणारे मोर आहेत ते, उडणारे नाहीत ते.
अच्छा,
<laughs>
हा हे पहा, त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत. फक्त तुम्हाला दोनशे सत्तर रुपयाला बसेल.
अच्छा, हे कलर मस्त आहेत. किती?
भारी आहे यो पॅटर्न.
दोनशे सत्तर फक्त.
दोनशे सत्तर रुपये. नाही,
हा
पॅटर्न भारी आहे.
पॅटर्न भारी भारी आहेत. नवीन नवीन आहे काहीतरी युनिक.
हा क्वांटिटी माल जेवढा पाहिजे तुम्हाला तेवढा भेटून जाईल.
सेठ बोलल्याप्रमाणे माल युनिकच आणलाय थोडा
हा,
हा रेग्युलर पेक्षा आलाय.
अलग.
हटके.
हम्म हे घ्या, हा एक पॅटर्न नमस्ते म्हणून.
नमस्ते.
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 हे घ्या, सर्व इंग्लिश कलर आहे तिला. रफ अँड टफ कसं पण यूज करा, काहीच नाही होणार त्याला.
रफ अँड टफ काय?
हा नवीन कपडा, लेटेस्ट पॅटर्न.
हा हा, लेटेस्ट.
लेटेस्ट मस्त आहे ना? याची काय प्राइस आहे?
हिची कमी आहे तरी पण आपल्या हिशोबाने बा सातशे रुपये दोन येते.
किती?
मार्केटला पाचशे पन्नासला विकतात
सातशे रुपयाला दोन. अच्छा,
एक का?
एक, माझ्याकडे सातशे रुपये जोडी,
हा, अच्छा, जोडी.
सातशेला जोडी, एकावर एक
एकावर एक फ्री आहे.
एकावर एक फ्री.
फ्री.
त्याच्यामध्ये पण हे बघा, सर्व इंग्लिश कलर येते, नवीन कलर, कॉमन कलर एक पण नाही. हे बघ
हम्म, हा कलर भारी आहे.
हा,
भारी आहेत ना,
कलर बघा, पोस्टर बघा, कलर छान आहे.
कलर मस्त आहेत. हो,
खरंच छान आहे.
कलर
त्यानंतर काय कॅटलॉग पीस मध्ये आहे पॅटर्न,
कॅटलॉग पीस का?
कॅटलॉग बघा
एवढे कलर्स आहेत
हा,
डायरेक्ट.
त्याच्यामध्ये. तुम्हाला मी प्रॉपर कलर दाखवतो तरी पण बी. हे पहा
दाखवा दाखवा, कलर दाखवायला पाहिजे.
कॅटलॉग पीस, हे फक्त तुम्हाला आठशे रुपयाला जोडी आहे.
हा, आठशे रुपये जोडी.
जोडी फक्त जोडी
आठशे रुपये जोडी, मस्त आहे.
जोडी.
विथ बॉक्स आहे.
बॉक्स वाला पीस.
आणि फॅन्सी पार्टीवेअर साडी, कधी पण आणि कुठे पण यूज करू शकता तुम्ही. हे बघा एवढे कलर्स आहेत.
अच्छा, हो, भरपूर आहे
कलर छान आहे,
कशी
कलेक्शन पण भरपूर आहे.
मस्त आहे, आवडली.
आवडली ना?
आवडले, घेऊन टाका एक काय.
घेऊन टाका दोन चार.
ओके. <laughs>
त्यानंतर त्यामध्ये हा एक पॅटर्न बघा, आता नवीन आणला, याची प्राइस नाही आली आणखी.
अच्छा, अजून प्राइस ना आले.
हा,
लेटेस्ट पॅटर्न बघून घ्या, तरी पण मी दाखवतो.
ओके, नवीनच आहे.
हा लेटेस्ट आहे.
हा.
पण कमी रेंजमध्ये आहे, जास्त महाग नाही.
महाग नाही.
हा, कमी रेंजमध्येच आहे ना तुम्हाला याचं. आणि कलर बघा, कलर डिझाईन भरपूर त्याच्यामध्ये पण प्रत्येकामध्ये आठ ते दहा कलर येतील तुम्हाला.
हो, कलर छान आहे.
हा हा एवढे डिझाईन्स या कॅटलॉगमध्ये.
आठ ते दहा का? हो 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 भरपूर आहेत कॅटलॉग.
मस्त आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये माझ्याकडे आणखी डिझाईन्स पण आहेत. कसं व्हिडिओमध्ये तेवढं दाखवू शकत नाही, भरपूर फार लॉंग आपला व्हिडिओ होईल, त्यामुळे तुम्ही शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला भेट
दाखवू शकत नाही.
व्हिजिट शॉपला व्हिजिट दिल्यावर तुम्हाला पाहिजे त्या साड्या तुम्ही बघू शकता, पाहिजे तो कलर बघू
शॉपला.
बघू शकता.
शकता.
नंतर दाखवणार आता काटा पदरामध्ये कॉटन साडी बघून.
काटा पदर म्हणजे यांना लेडीजचा काटा नाही मोडणार.
हा काटा
काम करताना काटा.
काटा नाही म्हणणार रे बा, हा पदर आहे.
हा, आणि प्राइस पण अशी सांग काय नवऱ्याचा काटा नाही मोरला पाहिजे.
नाही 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 मोडणार. प्राइस पण तुम्हाला कमी सांगतो मी बघा, फक्त पाचशेला दोन आहेत
पाचशेला दोन. हा, मग नाही काटा मोरणार.
पाचशेला दोन.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
मस्त एकदम सॉफ्ट आहे, असं हे कडक पण नाही.
मस्त आहे. हो.
हे बघा, हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये लाईट वेट मटेरियल आहे.
येस.
त्यानंतर स्टँडर्ड लुक येतं. त्यामध्ये डिझाईन्स बघा, एक दोन भरपूर असे काही डिझाईन आहेत
कलर
तीन
माझ्याकडे.
डिझाईन पण अलग अलग आहेत ना.
हा म्हणजे डिझाईन दाखवतो ना प्रॉपर तुम्हाला, कलर दाखवू मी, मग तुम्हाला अलग अलग डिझाईन दाखवतो.
चार.
त्यामध्ये कलर तर माझ्याकडे आहेतच.
हो,
हा हा, अच्छा अच्छा.
कस्टमर आपण व्ह्युअरला तुमच्या कळायला पाहिजे ना, यामध्ये एकच डिझाईन दाखवलं तुम्ही, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट डिझाईन दाखवतो.
बरोबर.
कलरचं ऑप्शन आहे आपल्याकडे आहे.
डिझाईन दाखवतात. कलरचे ऑप्शन आहेत.
त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, त्याच्यामध्ये थोडं भारीमध्ये बघा कितीला असेल तुमच्या हिशोबाने.
हा, बांधणीची साडी ना?
हा
त्याच्यापेक्षा
बांधणीची साडी ना?
बांधणीमध्ये हा, आणि कमी, ह्याची पण रेंज कमी आहे, जाम कमी आहे.
किती
किती
हा
बताओ तो सही.
बताव तो सही.
फक्त सहाशे रुपयाला दोन
सहाशे रुपयाला दोन.
सहाशे रुपये जोडी आहे, मग छान आहे,
जोडी आहे,
छान आहे ना?
भारी आहे.
सहाशे रुपयाला. हे बघा कलर.
हा, अलग अलग डिझाईन.
आणि तुमचा व्हिडिओ बघून जर कोणी आला असेल त्याला पाचशे रुपयाला देतो ही आयटम.
पाचशेला दोन.
हा तुमचा व्ह्युअर जर म्हटलं स्क्रीनशॉट घेऊन आला ना, एक
काय बोलता, अजून डिस्काउंट.
हा.
क्रस्टल लॉबी नावाने चालते ते, फक्त मी पाचशे दोन देतो तुमच्या व्ह्युअरसाठी स्पेशल ऑफर.
ओ
ओके,
चला
वाव. <laughs>
पाचशेला दोन
हा घ्या, पाचशे रुपयाला दोन फक्त.
घेऊन टाका. काय साड्या मस्त आहेत, कपडा पण मस्त आहे ना?
साडी छान आहे, कपडा पण एकदम हे आहे. हम्म.
मस्त आहे ना.
हा
ही पण अडीचशे सांगितलं ना, ही पण अडीचशेला देणार तुमचा स्क्रीनशॉट घेऊन आलात तर.
बरोबर.
हा,
त्यानंतर हा एक पॅटर्न झाला. दुसरा एक दाखवतो मी साऊथ इंडियन मध्ये, हे पण भारीमध्ये आहे बघा. हे पहा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे आणि साडी पूर्ण शॉलवर भरलेली आहे.
अच्छा. हो हो.
आणि ही पण कमी रेंजची आहे. तुम्ही सांगा कितीपर्यंत असेल
किती?
मला नाही आयडिया.
तरी पण
पाचशेला एक.
पाचशेला एक, पाचशेला दोन आहेत माझ्याकडे.
हा, अरे बाबा,
पाचशेला दोन, एक नाही दोन देतोय पाचशेला.
पाचशेला दोन ना, मस्त साडी आहे मग.
हा घ्या,
मला वाटलं थोडा हेवी प्राइस असेल.
जे बोललो तेच रेट देणार आम्ही, एक बोलणार एक नाही. मराठी माणसं आहेत आम्ही पण.
बरोबर, तेच करतो.
हा जे बोलतो तेच करतो. हा हे घ्या, त्यामध्ये पण कलर्स आहेत बघून घ्या, कलरचं ऑप्शन भरपूर आहे.
हा, कलर
हो,
हा हे भाई पाच सात कलर याच्यामध्ये
एकदम डार्क आहेत, मस्त कलर आहे.
डार्क.
आठ कलर आहेत. सध्याला माझ्याकडे त्याचा स्टॉक
अच्छा,
अच्छा, आठ कलर आहेत ना?
अवेलेबल नाही, तरी पण तुम्हाला भेटून जातो. त्याच्यानंतर मी दाखवणार तुम्हाला ते कोणती पैठणी आहे, येवला पैठणी आहे.
येवला पैठणी.
येवला पैठणी.
येवला
हा, येवला पैठणी.
कमी रेंजमध्ये जवळ आला आहे बघा.
मला जवळ यायला लागेल बघायला.
हे घ्या, पूर्ण शॉल आलो
हो, कपडा बघा भारी आहे.
हो,
नरम आहे, नरम कसं आहे
हा नरम आहे कपडा.
एकदम नरम आहे.
नरम, दुधाच्या मलाई सारखी असं एकदम सॉफ्ट आणि नरम कपडा आहे.
दुधाची मलाई सारखी सॉफ्ट काय?
हे पहा कलर्स पण आहे त्याच्यामध्ये, कलर डिझाईन अलग.
हा, यो कॉम्बिनेशन बघा हो.
हो हो,
ना मला
फक्त बघूच नका, साड्या पण घ्या.
साड्या पण घ्या.
हा
घेतल्या नाही का मागच्या वेळेस?
ठेव ग हे.
मागच्या वेळेस घेतली हो, पण यावेळेस <laughs> यावेळेस पण घ्या ना, का यावेळेस नाही घ्यायची?
ए कुठली कुठली पाहिजे ती बाजूला ठेव.
घेऊ ना, घेऊ ना.
घेऊ.
हा मग तेच म्हणते ना मग. हे घ्या, एवढे कलर्स आहेत त्यामध्ये. किती कलर आहेत?
अच्छा, एक दोन तीन चार पाच सहा आणि ती सातवी,
सहा
सात आणि आठ आणि एक नऊ.
नऊ.
नऊ कलर छान आहे.
हा, यामध्ये नऊ कलरचा ऑप्शन.
नऊ कलर
त्यानंतर दाखवतो मी आता हा एक पॅटर्न ना कॉटन सिल्क मध्ये ना नवीन लेटेस्ट आलेला आहे, एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे, जाम चालतो,
लेटेस्ट एकदम. हा, भारी वाटली.
हा, भारी वाटते बघा.
जाम भारी आहे, झिकझॅक डिझाईन मध्ये.
झिकझॅक डिझाईन काय
कशी आहे
मस्त मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
कपडा?
कपडा पण भारी आहे, सॉफ्ट आहे काय?
कितीची असेल साडी?
का आता आपल्याला ना अंदाज लावतायत बाबा.
अकराशे. अकराशे मध्ये दोन आहे,
काय बोलता?
अकराशेला दोन.
अकराशे दोन आहे तो एक नाही.
इथं हिने प्राइस बघितला कशी.
<laughs>
अकराशेला दोन आहेत, एक नाही. त्यामध्ये कलर दाखवतो मी, कलर्स बघून
अकराशेला दोन.
म्हणजे एकावर एक फ्री.
घ्या.
एक पाच सहा कलर आहेत का?
पाच सहा कलर आहे त्याच्यामध्ये. हा हे बाई लाईट
हो, कलर पण मस्त आहेत.
हा
चिंतामणी घातल्यानंतर चिंता पण दूर होईल.
हा,
हा
ना, यो कलर आल्यावर हा कलर घ्या, चिंता दूर होईल.
हा एक लेमन येलो कलर. हे बाय याच्यामध्ये सहा कलरचा ऑप्शन आहे.
कलर भारी आहे, मस्त आहे.
कलर सर्व नवीन कलर आहेत, असे कॉमन कलर एक पण नाही.
कपडा पण एकदम
हा पण बघा, हा एक पॅटर्न आहे. तिची चुलत बहीण आहे,
चुलत बहीण काय?
तिची चुलत बहीण आहे इथं बाई. कशी आहे ही? मस्त आहे का?
भारी. चुलत बहीण पण मस्त आहे.
सख्खी बहीण दाखवा एक.
हा एक सख्खी.
सख्खी बहीण पण आणायची म्हणजे त्याची सख्खी बहीण दाखवू का तुम्हाला?
कपडा पण
एक
हा, हो हो,
भारी आहे बघा, कपडा पण छान आहे कपडा.
हे घ्या, हा एक, हा आणि एक हा एक, हा एक कलरचा आहे.
हे कलर्स ना
कितीची असेल वाटते तुम्हाला?
बाराशे
बाराशे.
बाराशेला दोन आहे तो, बाराशेला एक नाही दोन.
बाराशेला दोन.
बाराशे दोन. अच्छा,
हा दोन साडी येतील बाराशे मध्ये.
बाराशेला दोन.
कशी आहे साडी पण घातल्यानंतर ना दहा बाया विचारला पाहिजे अशी साडी आहे, नाही विचारतो पैसे फ्री,
भारी आहे, मस्त मस्त. कपडा पण छान आहे.
पैसे फ्री काय? पैसे रिटर्न घेऊन जा.
म्हणजे पैसे दिलो रिटर्न असं.
हा. <laughs>
<laughs> त्यानंतर हा एक सिल्क मध्ये आता नवीन आलेला कॉपर मध्ये सॉफ्ट मटेरियल आहे.
अच्छा,
हे पहा, ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे.
ब्रॉकेटचा ब्लाऊज काय?
ब्रॉकेटचा ब्लाऊज.
ब्लाऊज हा.
हा हा पदर आहे.
<laughs>
<laughs>
त्याला पण समजला, <laughs> त्याला पण समजला.
बोबडी बोलतो.
हा मध्ये आज पूर्ण अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि ब्लाऊज पण छान आहे.
हा
ते पण ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज
ब्रॉकेट, हे पहा ब्लाऊज
हा,
हा
छान आहे ना.
मस्त आहे.
हा हे पहा, तुम्हाला यामध्ये तुम्हाला आता कलर दाखवणार आहे मी, कलर बघून घ्या. हा एक पॅटर्न आला, त्याच्यामध्ये हा एक कलर बघा आणि हा मोरपंखी कलर, आणि याच्यामध्ये हा एक डिझाईन आले नवीन लेटेस्ट मध्ये, कॉपर मध्ये लेटेस्ट.
लेटेस्ट,
कपडा कशा बघा, एकदम सॉफ्ट आहे ना, एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट काय? दुधाची साय.
दुधाची साय.
हे पहा कॉपर मध्ये
हो.
सॉफ्ट आहे. हा पदर आतमध्ये पुरा शॉलवर डिझाईन.
म्हणजे ही साडी घातल्यावर असा वाटणारच नाही का अंगावर साडी घातले म्हणून, बरोबर ना?
हा एक असं एकदम सॉफ्ट मटेरियल, किती मस्त आहे, जाम भारी आहे, एवढी भारी आहे ना, मला तर मनातून आवडल्या साडी.
एकदम सॉफ्ट. <laughs>
हे बा हा ब्लाऊज पीस ब्रॉकेटचा, यामध्ये चार कलर आहे. हा एक ब्ल्यू, हा ग्रीन आणि हा वाईन आणि हा चिंतामणी.
एक, दोन, तीन, चिंतामणी आले.
चार कलर आले ना, चार कलर त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये हा एक डिझाईन आले जिगजॅग मध्येच,
बॅग
झिकझॅक काय?
आता नवीन रिमझिम,
हो झिकझॅक.
भारी आहे साडी ना.
सॉरी ते जिगजॅग होती, हे रिमझिम मध्ये आहे, रिमझिम
रिमझिम
हा.
डिझाईन आलेली आता नवीन.
रिमझिम पाऊस परग.
मस्त वाटते साडी.
साडी मस्त आहे ना?
छान आहे, छान आहे.
मी कधी पण साड्यांना छानच दाखवतो.
हो
हो.
हा
नादच नाही तुझा काय?
नाही
नाद करा पण
ही कशी?
ना.
भाऊचा कुठे.
कशी आहे साडी?
मस्त आहे.
मस्त आहे ना, कपडा पण नरम आहे, रिमझिम डिझाईन मध्ये नवीन लेटेस्ट आलेली आहे. त्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहेत, कलर तर आहेत माझ्याकडे, पण मी कलर नाही दाखवणार तुम्हाला, डायरेक्ट डिझाईन दाखवतो.
हा, डिझाईन दाखवतात.
डिझाईन दाखवा. बरोबर, नवीन नवीन डिझाईन
हम्म
या डिझाईन मध्ये कलर्स हवे असतील तरी भेटतील, या डिझाईन मध्ये हवे असतील तरी भेटतील.
ह्या तरी भेटतील.
आणि ही एक डिझाईन
ह्या डिझाईन मध्ये हवे असतील तरी
तरी
त्यामध्ये पण
भेटतील.
भेटतील.
भेटते, प्रत्येकामध्ये पाच कलरचा ऑप्शन येणार.
आहे हो.
आणि फक्त फक्त रेंज पण लई जाम कमी आहे.
किती?
हे बघ किती आपल्याला बसेल बा, पंधराशेला दोन,
पंधराशेला दोन.
पंधराशेला दोन.
दोन साड्या पंधराशे मध्ये दोन.
पंधराशेला दोन. ओके.
त्यानंतरची व्हरायटी आहे हा एक, हा हा एक, हा एक घ्या.
हायक हायक हायक
हे लातूरची फेमस भाषा हो,
अच्छा.
लातूरची का?
लातूरच आहे ना मी.
हा.
ठीक आहे, कशी आहे? मस्त आहे ना.
रितेश देशमुख, रितेश देशमुखच्या
कपडा किती आहे, कसं नरम आहे.
नाही हो.
गावातले.
हा रितेश देशमुखचे गाव आले आहे, विलासराव देशमुख.
इकडे बघा, एकदम नरम.
हा का?
चापून चुपून बसेल, साडी फुलली तर पैसे रिटर्न.
हा, इकडं
हा काय?
हा
एकदम बसेल अंगाला ती.
चापून चुपून बसेल ना, मी ते सांग तुमच्या व्ह्युअरसाठी पण स्पेशल ऑफर.
भारी आहे, हो.
चला, साडी
हो
साड्या तुम्ही खरंच, साड्या तुम्ही इथे येऊन बघा आणि कपडा पण तुम्ही बघाल ना, तुम्हाला
जर न फुलली ना
भारी
साड्या आवडतीलच.
शंभर टक्के तुम्हाला आवडल्या ना, तुम्हाला आवडल्या म्हणजे तुमच्या व्ह्युअरला पण आवडणारच आहे
हो.
आवडल्या.
साड्या. तुमची चॉईस आणि त्यांची चॉईस सेमच असणार.
सेमच.
हे बा कलर्स पण नवीन आहेत.
कलर.
कशी कलर
हो, कलर पण अलग आहे,
रेग्युलर पेक्षा अलग आहे ना? दाखवलं ना तुमच्यासाठी काहीतरी वेगळंच घेऊन आलो ना तुमच्यासाठी स्पेशल.
वेगळा
स्पेशल.
स्पेशल.
त्यानंतरची एक आहे आता नवीन लेटेस्ट मध्ये एक पैठणी आलेली आहे, हे बघा. त्यानंतरची एक नवीन लेटेस्ट पैठणी आहे, हा एक पॅटर्न बघा. पण भेटतील तुम्हाला याच्यामध्ये आठ ते नऊ कलर आहेत.
आठ ते नऊ कलर आहे त्याच्यामध्ये.
हा, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे, एक दोन कलर नाही.
कॉम्बिनेशन बघा किती भारी वाटतंय तो.
फिनिशिंग बघा, पदर कसा आहे, लुक काहीतरी वेगळाच आहे ना.
भारी आहे. अलग आहे हो. पदर काहीतरी वेगळाच हे केलाय.
बॉर्डर पण वेगळी आहे ना, बॉर्डर पण वेगळी आहे ना का नाही?
हो. हो, हो, हो.
हा, आणि प्राइस पण कमी आहे.
नऊवारी टाईप नऊवारी टाईप मध्ये मी
प्राइस किती आहे?
प्राइस मी सांगतात बघा,
सांगते. अठराशे रुपये.
अठराशे मध्ये दोन
म्हणजे नऊशे रुपये. अठराशेला दोन.
अठराशेला द
दोन एक नाही दोन येतील अठराशे मध्ये. मस्त ना साडी?
मस्त मस्त.
हा, त्यामध्ये आता कलर दाखवतो, कलर बघून घ्या तुम्ही. एक
एक, ये दोन,
हे घ्या, वाव, नवीन कलर कॉम्बिनेशन कसं आहे, नवीन आहे ना?
हो, हे नवीन आहे, नवीन आहे. हा.
हे बघा, हा
ये तीन,
यो कलर बघा, वाव, भारी वाटतंय ना.
हो,
काय नाही,
हे घ्या, किती मस्त आहे कलर.
ये चार,
कलर भारी आहे.
ये पाच.
यात मी तर सांगतो ना, मग तुम्ही घेऊन टाका त्यातले दहा बारा साडी बस.
दहा बारा ना?
घेऊ ना, बस काय. हे
बस काय,
सॉरी हा, तुम्हाला याची रेट का सांगितली होती मी?
मस्त कलर आहेत.
अठराशे दोन बोललो होतं ना, हे पंधराशेला दोन आहेत.
अठराशेला दोन.
ते खाली दाखवलं ना ते अठराशेला दोन आहेत.
पण हा, अच्छा,
त्याच्यामध्ये पण याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत.
अच्छा अच्छा.
हा, हे
या.
समज.
डिझाईन आलाय काय, हे तुम्हाला अठराशे मध्ये दाखवतो, अगोदर कलर बघून घ्या.
अच्छा हा.
अठराशे मध्ये हे
हे अठराशे वाले का?
हे बघा, हा एक
हा.
अच्छा,
या अठराशे मध्ये यो बाबा, वाव,
कलर भारी आहे ना,
भारी.
हे घ्या, कसं आहे
रापचिक.
रापचिक कलर
नवीन कॉम्बिनेशन, रेग्युलर पेक्षा
मस्त आहे.
वेगळा.
हटके.
वेगळा आहे ना, वेगळाच.
हो.
हाय हाय,
हम्म, म्हणूनच तुम्हाला मी हा मग ते
कलर भरपूर आहेत मग.
बघ
सांगते ना,
रास कलर आले आहेत हो.
कलर किती आहेत, भरपूर आहेत ना.
रास कलर आहे रास. आपलं मॅन्युफॅक्चर आहे ना स्वतःच.
हे बघ.
आता हे चिंतामणी कलरला काय दिलं, पिंक कॉन्ट्रास्ट आहे.
पिंक आहे हा.
आता चिंतामणीमध्ये डार्क आहे आणि येलो कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हा, वाव.
हा, येलो अलग
रेग्युलर पेक्षा आला आहे ना वेगळंच,
कलर
आहे आहे,
हं, म्हणून म्हणतोय नक्कीच विजिट द्या तुम्ही शॉपला आमच्या एक वेळेस.
साधा कामच नाही.
त्यानंतर काय चिंतामणीला कोणता कॉम्बिनेशन आहे, पिंक
पिंक.
पिंक
हा.
आहे ना.
आहे आहे, भरपूर कलर दाखवले.
किती कलर आहे त्याच्यामध्ये? काय तुम्हाला बारा ते तेरा कलर दाखवले
हो,
रास कलर दाखव.
मी. आणखीन पण कलर आहे त्याच्यामध्ये, असं नाही की नाही म्हणून. आणखीन कलर हा मग पण कसं आपला व्हिडिओ फार लॉंग होईल ना,
अजून आहेत काय?
लॉंग होईल.
मोठा होईल ते.
म्हणून नाही दाखवत आता मी. एवढेच कलर बस झाले आपल्या व्ह्युअरसाठी. त्यानंतर हा एक बघा डोला सिल्क मध्ये, डोला सिल्क मस्त आहे ना.
डोला सिल्क
डोला सिल्क हो.
हा
हा पदर, हा ब्लाऊज
हा ब्लाऊज
अच्छा,
मस्त आहे, भारी आहे.
आहे का वेगळं कॉन्ट्रास्ट?
नाही मस्त आहे, कपडा पण मस्त आहे बघ.
हो, कपडा छान नाही.
तुमच्याकडे आहे का अशी साडी? घेऊन टाका ना मग हे.
चालेल,
साईडला काढून ठेवा काय.
हा साईडला, हे साईडला काढून ठेवा रे साईडला.
साईडला काढून ठेव.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर दाखवतो मी बघा. हे घ्या, वाईन कलर, हा चिंतामणी कलर, हा ऑरेंज कलर, हे चार कलर आहे त्याच्यामध्ये.
हा हा
चार कलर.
ओके, मस्त आहे ना?
मस्त आहे.
आवडलं ना?
मग खरोखर आवडल्या साड्या, मस्त आहेत.
खरंच सांगा. हां, त्यानंतर आणखी तुम्हाला मी दाखवतो. याच्यानंतर तुम्ही शिवशाही पैठणी, घागरा, शालू, फॅन्सी डिझायनर साड्या ते बघू आपण.
शिवश अच्छा, ओके, चला.
चला थोडं पुढे जाऊया आपण. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवणार मी शिवशाही पैठणीमध्ये. पहा हा, हे पहा
शिवशाही पैठणी.
हा मस्त कलर बघा ना, कलर हटकेच आहे
कशी आहे,
कलर ना?
ना, वेगळाच कलर.
हो.
धूपचा कलर दिसतो ना?
धुपछाव आहे का?
हा, फिरता शेड, फिरता शेड
धुपछाव म्हणजे माखणार नाही.
धुपछाव माहित म्हणजे समजलं का? माखणार नाही.
<laughs> मग
दोन
उन्हात वेगळा आणि सावलीत वेगळा.
काय बोलतोय, मला वाटलं माखलेला दिसणार नाही धुपछाव.
वेगळा कलर येणार. हा तसा कलर आहे वेगळा कलर.
असं मग माखलेला दिसणारच नाही.
हो, कलर.
हे पहा, हे सेमी पैठणीमध्ये,
कुठली?
सेमी पैठणी.
हे सेमी पैठणी आहे.
सेमी पैठणी.
हे पहा, हे ज्या प्राईस आहे ना आपले, आता हे डिस्काउंट कोण तीन हजार वीसची आहे, पंचवीसशे वीसला येईल.
हा, अच्छा,
त्यामध्ये पण आपल्या व्ह्युअर्ससाठी टेन पर्सेंट डिस्काउंट, ten percent discount
काय बोलता, त्यामध्ये पण discount?
हा
हा,
तुमच्या व्ह्युअर्ससाठी फक्त. ते पण
म्हणून सांगते, थांबा मला बोलू दे.
<laughs>
हो,
म्हणून सांगते, इथे आल्यावर आमचं नाव सांगा का ब्लॉग बघून आलोय, तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल.
बरोबर, अजून डिस्काउंट भेटेल.
दोन हजार प्लस जी साडी आहे ना त्याला मी टेन पर्सेंट माझ्याकडून स्वतः डिस्काउंट.
काय बोलता?
वा,
हे घ्या. त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, हे कडियाल पैठणी,
कडियाल.
कढियाल
कडियाल पैठणी हे तीन हजार नऊशे पन्नासला मी विकलेली आहे स्वतः.
अच्छा,
हा, हे तीन हजार नऊशे पन्नासची आहे
हा.
हा,
प्रॉपर रेंज. पण आता आपल्याकडे ना कमी रेंजमध्ये कितीची असेल वाटते तुम्हाला मग तरी पण
मी सांगू मी सांगू
तीन हजार नऊशे पन्नासची आहे ना.
तर नाही हो, मी असंच करत होते त्यांनी
आणि तुम्हाला
<laughs>
पकडून ठेवलं.
दोन हजार, दोन हजार.
दोन हजार नाही, अठराशे ऐंशीची आहे. त्यातून पण आणखीन डिस्काउंट होईल,
काय बोलता, अजून डिस्काउंट?
वाव,
टेन पर्सेंट डिस्काउंट होईल आणखी.
अच्छा,
फक्त. त्यानंतर काय घ्या, राजमाता पैठणी
राजमाता पैठणी
ही ही कशी आहे,
मस्त आहे कलर, भारी आहे
मस्त आहे. हो,
मोरपंखी कलर आहे ना,
हो.
मोरपंखी.
फ्रेश.
हा, फ्रेश.
आणि हा कलर ना काळ्याला पण सूट होईल, गोऱ्या माणसाला कुणाला पण हा कलर सूट होईल.
हो हो, सगळ्यांना सूट होईल.
डार्क कलर आहे, छान कलर
हा,
हा, आणि घातल्यानंतर ना छान दिसेल.
सुंदर आहे,
आणि त्याच्यानंतर हा एक सेमी पैठणीमध्ये हे नऊशे पन्नास रुपये इथं.
ही नऊशे पन्नास रुपये का?
हा, कशी आहे, मस्त आहे ना?
मस्त आहे.
हो हो,
हा, ठीक आहे. त्याच्यानंतर ऑर्गनचा ट्रेंड आला ना, ऑर्गन दाखवतो
ऑर्गन्झा.
ऑर्गेन्झा
तुम्हाला एक मी आता लेटेस्ट.
आपलं नाव, साड्यांचे नाव पण पाठ झाली.
मग
चॉकलेट सिल्क, ऑर्गन्झा, डबल कंचा, बॉलिवूड.
<laughs>
अरे बाप, हा ही बघ,
ही पहा, हे ऑर्गन्झा मध्ये
ऑर्गेन्झा भारी आहे.
ही भारी साडी आहे.
भारी आहे ना.
पिंक कलर बघा ना, उठून दिसते.
हो,
छान दिसते.
आणि हा कलर आहे पीच, अबोली कलर
हा,
अबोली कलर का?
साडीचा.
हा, नाही मस्त साडी आहे.
मस्त आहे.
आणि सर्व फ्रेश कलर त्याच्यामध्ये. बा हा ग्रे, ग्रे झाल्यानंतर हा बघा हा डार्क ग्रीन आणि फ्रेश ग्रीन आहे.
ग्रे, डार्क ग्रीन ना? हा,
त्याच्यामध्ये तीन डिझाईन आला. हे बा हा एक पॅटर्न लव्हेंडर.
वाव, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा घ्या चिंतामणी कलर आला ना.
हा कलर बघा
ज्याला कोणाला चिंता
चिंतामणी कलर बघ,
किती छान आहे.
असेल ना त्यांनी घातल्या चिंता दूर होईल.
चिंता दूर होते साड्या या कलरने.
चिंता दूर होईल.
हे घ्या मोरपंखी कलर.
हा.
मोरपंखी ना?
तिच्यानंतर हे झाला ऑर्गन्झामध्ये. आता हे अठराशे पन्नासची आहे, त्यांना पण याच्यामध्ये डिस्काउंट देईल, टेन पर्सेंट डिस्काउंट भेटेल त्यांना.
हा, अच्छा,
आता नंतर प्युअर सिल्क,
प्युअर सिल्क का?
नाही प्युअर सिल्क मध्ये ठीक आहे.
ओ, इकडे बघा, इथे बघा
हा,
प्युअर बटर सिल्क कपडा आहे.
साडी. हा, Butter silk,
कोणता आहे? Butter silk.
butter silk,
चहा बटर सिल्क.
नान बटर, साधी.
हा, मस्त आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
ते बस एकदम ना मुलायम, म्हणजे एकदम सॉफ्ट कपडा आहे.
सॉफ्ट.
हो,
हो हो, बघितला.
घातल्यानंतर साडी अंगावर असे आहे वाटणार पण नाही. हे बघा.
सुंदर.
आणि प्राइस पण कमी आहे.
किती
प्युअर सिल्क आहे. प्युअर सिल्कची प्राइस किती होईल तुम्ही सांगा ना.
प्राइस किती?
प्युअर सिल्क मध्ये कमीत कमी किती पण स्टार्टिंग होतं?
अडीच तीन आपल्याकडं.
अडीच तीन आपल्याकडे. हो, आपल्याकडे फक्त ही साडी आहे पंचवीसशे साठ रुपयाला बसते प्युअर सिल्क
ये
हा, मग बोलो ना अडीच किंवा तीन.
मध्ये.
है,
होलसेल आहे ना आपला.
हो बाबा,
अवार्ड दिया जाए अभी आपको.
हे बा त्याच्यामध्ये डिझाईन दाखवतो. ही एक डिझाईन्स आहे, त्यानंतर का हा एक डिझाईन्स आणि ही पण एक डिझाईन.
हाँ हाँ, अलग अलग डिजाइन.
कलर पण हा एक कॅटलॉग पीस आहे.
अलग अलग.
One lady one piece, one lady one piece.
अच्छा, one lady one piece.
एक घेतला तर तुम्हाला ते सेम पाहिजे, याच्यामध्ये तुम्हाला सेम कलर मी अवेलेबल करून देऊ शकतो. सिंगल कलर पाहिजे असेल तर.
हा,
आणि तुम्हाला तुम्ही मग लगेच म्हणणार त्यामुळे तुम्हाला दुसरा कलर पाहिजे असं नाही भेटणार.
हा, तर नाही भेटणार Catalogue.
नाही.
Catalogue piece ना घातल्यानंतर दहा विचारा पाहिजे ना मग साडी कुठून आणलात
ओके.
हा,
ते सांगायचं कुठून, new textile market.
New textile market.
नंतर मी दाखवणार तुम्हाला तर घागरामध्ये.
घागरा.
हा हे घ्या.
भाऊ सुपारी खाता का तुम्ही?
कोण नाही हो.
तुम्ही मग जरा जोरात बोला की.
<laughs> हे पहा, हे तुम्हाला अकराशे रुपये घागऱ्यामध्ये.
<laughs> ते अकराशे.
हे फक्त अकराशे रुपये आहे ना भारी.
अकराशे रुपये का?
हे पहा, असं का बोला तुम्ही सुपारी आपलं सवय नाही तशी.
नाही म्हणजे कसं
काही पण नका हो बोलू, त्यांना दोष.
आता आपलं आपलं चालतं ना म्हणून. सुपारी चांगली असतं खाल्लेली.
आमचे गावाकडचे पण व्हिडिओ बघतील ना मग.
हा, सुपारी चांगली.
हा ना, पण सुपारी चांगली असतं.
व्हिडिओ
हो, पोरणा देणार काय?
लग्न लग्न मोडून.
लग्न बाकी
सुपारी चांगली असतं. विमल वाईट.
नाही, विमल सुपारी कोणतीच नाही खातात,
सुपारी खात नाही? अच्छा,
आपलं सवय नाही ती.
काय?
असं आहे. काय पण नका बोलू. हा, लग्न व्हायचं बाकी आहे, पोरी कोण देणार नाही तर मग मला आणखी.
हो.
<laughs> हे पहा,
हा
मस्त आहे ना?
मस्त आहे.
हो.
इंग्लिश कलर मध्ये बेस्ट.
इंग्लिश कलर ना?
सायडर साठी म्हणा, दुल्हनसाठी, पार्टी वेअर, हा जसं तुम्हाला जे म्हणजे कसे पाहिजे असेल ना तसं भेटून जाईल आपल्याकडे.
हो, करवली, नवरी बिवरी सगळ्यांसाठी. हो, बरोबर.
हा, हे दोन चार तुम्हाला सॅम्पल दाखवतो, ते सायडर साठी दाखवलो.
सॅम्पल फक्त दाखवतो.
आता हे बघा ब्रायडल मध्ये, हे पहा ब्रायडल,
हो हो. ब्रायडल, अरे वा, फुल डायमंड काय?
हा, डायमंड बघा, डायमंड. हा, डायमंड.
हे पहा हा ब्लाऊज पीस,
हा,
हा ब्लाऊज, हा त्याच्यावर हा दुपट्टा,
हा, येस.
हे दुपट्टा आणि हा घागरा.
हा, आणि हा घागरा पहा, हा घागरा दाखवतो खोलून मी पूर्ण तुम्हाला.
कसला चमचम चमचम होते बघा.
नवरीच चमकल निसती काय?
हो,
नवी चमकेल नाही, जाम भारी दिसते.
हो.
हे पहा,
गेलं.
येलो एक नंबर.
भारी.
आहे ना भारी.
घेर पण पुरे हे टिकल्या नाही, त्या डायमंड्स आहेत.
नमस्ते. डायमंड आहेत हो.
हा,
हम्म, टिकली नाही, डायमंडचं डायमंडचं काम आहे पूर्ण. आणि ते पण डायमंड कोणतेच माहिती आहे का? अमेरिकन डायमंड आहे, American diamond आहे.
American diamond. Okay.
Stone stone.
नवीन नवीन बघा पॅटर्न छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे.
हो हो,
असं नाही की नाही म्हणून या एक वेळेस शॉपला व्हिजिट द्या प्रॉपर.
बरोबर. हो.
चला बाय बाय.
सो चलो, New Textile Market, कोनगाव, कल्याण आणि भिवंडीच्या मधोमध.
मधोमध.
मी सर्व डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आणि ॲड्रेस स्क्रीनवर देतो. सो तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि नक्की व्हिजिट करा. बाय.